सकाळ तनिष्काच्या व्यासपीठावर प्रियदर्शनी बार्शी आयोजित होम मिनिस्टर खेळ रंगला पैठणीचा या माझ्या कार्यक्रमासाठी येडशी अभयारण्यातील गुरुकुल वेदश्री येथे निघाले. सुरुवातीला निसर्गरम्य रस्ता छान वाटला, परंतु पुढे थोडीशी भीतीही वाटली.
कुठली वळण कसला हा
शेवटी वेदश्री गुरुकुल येथे पोहोचले. वाट पाहत असलेल्या महिलांनी टाळ्या वाजवून माझं स्वागत केलं.
Anchor Aparna घेऊन आली आनंदाचा असा खजाना. Anchor Aparna घेऊन आली आनंदाचा असा खजाना. गंमत जम्मत होईल मस्ती, करूया आता असा धिंगाणा. रंगला अरे रंगला
महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघून माझा आनंद द्विगुणित झाला.
खेळ रंगला पैठणी.
आजचा दिवस स्वतःसाठी म्हणत ढोलकीच्या तालावर महिला थिरकल्या.
कला. पडदा लाजचा, पडदा लाजचा, पडदा लाजचा लाजचा फेकला, पडदा लाजचा लाजचा फेकला, पडदा लाजचा लाजचा फेकला.
फायनल गेम नंतर स्पर्धकांचे चेहरे हे मात्र बघण्यासारखे झाले होते. सर्व उपस्थित महिला सहभागी झाल्या आणि होम मिनिस्टर या कार्यक्रमाचा मनमुराद असा आनंद घेतला. सरवदे ताई यांच्या हस्ते मानाच्या पैठण्या देण्यात आल्या. कार्यक्रम संपल्यानंतर महिलांनी माझ्यासोबत सेल्फी काढण्यासाठी गर्दी केली आणि हीच असते कलाकारांच्या कामाची पोचपावती. एकदाचे फोटो सेशन संपून बार्शीच्या वाटेला परत निघाले. येताना उशीर झाल्यामुळं पांगरीतील फेमस पाववडा खायचा राहिला होता, त्यामुळे तो जाताना घेतला. फॅन क्लब मात्र लांब जाईपर्यंत टाटा करत होते.